महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी सुशील आज जे तू काम केलंस खऱ्या अर्थानं तुझ्या पाठीशी उभं राहणं हे माझं काम आहे या सर्वांना बरोबर घे थोडं बहुत कुणाला युव असो मी आज या ठिकाणी यासाठी सुशीलने मला बोलवलं त्याने मला सांगितलं की भाऊ इथं आरोग्य के केंद्र नाही नव्हतं मी हसन मुसरीफ साहेबाला सांगितलं मला आरोग्य के केंद्राला तातडीने मान्यता द्या आपण आरोग्य के केंद्र या शहरामध्ये अनेक ठिकाणी केलेले आहेत परंतु ज्या ठिकाणी ह्या गर्दीचं ठिकाण असतं लोक दाटीवाटीने राहतात त्यांना दवाखान्यात जायला फार त्रास होतो आज दवाखान्यामध्ये मी जायचं जायचं तर तुम्हाला माहिती आहे डॉक्टरकडे गेलं तर पहिले आजारापेक्षा डॉक्टरची म्हणून सुशीलने सुद्धा एक चांगला प्रोजेक्ट आने या ठिकाणी आणायचा प्रयत्न केला त्याला यश आलंय म्हणून आपण तेही आपण या ठिकाणी सुरू करतोय मी आज या ठिकाणी मुद्दाम यासाठी आलो होतो सुशीलचा अनेक दिवसापासून मला आग्रह होता भाऊ कधी येता भाऊ कधी येता मी म्हणलं येतो रे बाबा नाही नाही तिथे गेला पाहिजे म्हणलं तिथे गेलं तर राजकारणच जास्त आहे काम कमी आणि राजकारण जास्त आहे आता किती लोक पक्षाचे लोक इथे बसलेले आहेत मला माहित नाही पण दहा बारा पक्षाचे जरूर असतील कोणीच नाही आणि इलेक्शन आलं की गल्ली मी खडा आहे म्हणून म्हणलं कुदळ मारण्याबरोबर कामाला सुरुवात कर लोकांना कळू दे की आपण ज्या ठिकाणी कामाला सुरुवात करतो कुदळ मारतो त्या ठिकाणी तातडीनं कामाला सुरुवात होते तिथं जायच्या पहिले आमच्या काही बांधवांनी समाज बांधवाने त्या झेंडे घेऊन त्या ठिकाणी उभे होते मला सुद्धा कळाला नाही की झेंडे घेऊन उभे काही लोकांनी सांगितले की भाऊ तुम्ही चालले त्या रस्ता मी काळे झेंडे दाखवणार आहेत परंतु आनंद या गोष्टीचा वाटला की मला सगळ्यांनी निळे झेंडे दाखवलेत त्यांनी आठवण करून दिली की भाऊ आम्ही तुमचे आहोत आणि आमच्यावर जेव्हा अन्याय होतो तर ता त्या ट्रामाला आम्हाला तुम्हाला साथ द्यावा लागेल त्यासाठी आम्ही तो उभा आहोत हे सांगताना मला सुद्धा चांगलं वाटलं की खरंच मी यासाठी सांगत नाहीये रमाई आवास योजनेचे जे काही घरकुलाचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना मी एक विनंती करणार आहे जे लोक प्रॉपर आहेत ना तुम्ही त्याचं काळजी करू नका त्याचे पैसे त्याची जबाबदारी मी घेतो अर्ध काम झालंय कुणाची फरशी टाकली गेली कुणाचं आणखीन काही स्लॅब टाकलं गेलं बाकीचं काम थांबलेलं आहे त्यांना सर्वांना पैसे मिळतील परंतु काही लोकांनी फक्त काही बोगस नावाचे टाकले आहेत ना त्यांना आम्हाला कमी करायचं खऱ्या लाभार्थीला त्याचा लाभ झाला पाहिजे त्याच्या मागची भूमिका आहे मिळालं पाहिजे का, का नाही जो खरा लाभार्थी आहे अरे ज्याला राहायला घर नाही आहे त्याला ते घर भेटलं पाहिजे त्याला तो सुविधा भेटली पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काही अर्ज महानगरपालिकेमध्ये प्राप्त झाले होते त्यांना सांगितलं की सगळ्याची छाननी करा आणि जे लाभार्थी खरे आहेत त्याचा सर्वे करून तातडीनं त्यांना मदत द्या हे मी बोललेलो आहे म्हणून तुम्ही तिची चिंता करू नका तुमच्याकडे दोन तीन दिवसामध्ये माणसं येतील सर्व तुमच्याकडून घेतील आहे तुमचे जे अर्ज आहे व्हेरीफाय करून तुम्हाला पैसे द्यायची जबाबदारी आता पालकमंत्री या नात्याने माझी आहे आयुष्यामध्ये घर बनणं किती अवघड गोष्ट असते किती अडचणीचं असते याची कल्पना मला आहे आज तुम्ही ज्या घरामध्ये राहतात त्याच घरामध्ये त्याच सा, साईजच्या घरामध्ये मी राहिलेलो आहे पावसाळ्यामध्ये होणारा त्रास किंवा उन्हाळ्यामध्ये होणारा त्रास मी हे भोगलेला आहे म्हणून आम्हाला त्याची जाणीव आहे आपण गरिबीतून वर गेलेले माणसं आहोत आपल्याला काय आपल्या काय बापदादे काही काही का, राजे राजवड्यावाले नव्हते म्हणून आम्हाला त्याची जाणीव असल्यामुळे आम्ही हे सर्व करतो आता एखादी मला एक निवेदन दिलं त्याने सांगितलं नाल्याच्या बाजूला तिकडं कुठे घाण आहे मी तातडीने आता वार्ड ऑफिसरला बोलवलं पाच मिनिटं तो पोहोचेल आज नगर इंद्रानगर व समस्त प्रभाग क्रमांक एकवीस मधील नागरिकांच्या वतीने मान्य पालकमंत्री सिरसाट साहेबांचा नागरी सत्कार होता आणि साहेबांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्हाला जवळपास दोन तास दिले या नागरिकांच्या काही प्रमुख मागण्या पण या ठिकाणी त्यांनी मंजूर केल्या सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे म्हाडाची जी वसाहत आहे या ठिकाणी चारशे चौवेचाळीस क्वाटरची त्याची लीज संपलेली आहे आणि नागरिकांची वारंवार मागणी होती की ती लीज वाढून मिळावी त्या बाबतीत माननीय पालकमंत्री यांनी वीज वाढवून देण्यात येईल असं या ठिकाणी घोषणा केलेली आहे घोषणा नव्हे तर त्यांनी त्या ते बाबतीत ऑलरेडी ऑफिसरची चर्चा पण केलेली आहे त्यानंतर आपण ज्या ठिकाणी उभा आहोत या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र हे गेल्या दहा वर्षापासून नागरिकांची मागणी होती त्याची या ठिकाणी लवकरात लवकर कामाला सुरुवात होईल अशा प्रकारची घोषणा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे व विविध ठिकाणी जसं मंदिराच्या समोर सामाजिक सभागृह असेल बुद्ध विहाराचं लोकार्पण असेल आणि त्या ठिकाणी नवीन एक सामाजिक सभागृह बांधून देण्याचे अशा विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते आणि त्या बाबतीतच्या सर्व कामांना निधी उपलब्ध या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे या ठिकाणी माननीय भुमरे साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते मान्य खासदार पण त्यांचा पर्यटनचा नियोजित दौरा असल्यामुळं नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत त्यामुळे ते अनुपस्थित होते पण माननीय मराठवाडा सचिव पटवर्धन नंदकुमारजी घोडेले विकासजी जैन दिंबकजी तुपे हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते कार्यक्रमाला मी मान्य माजी सभागृह नेता सुशील खेडकर नगरचा आपण जर बघितलं मान्य पालकमंत्र्यांचं भाषण जर आपण ऐकलं असेल तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कोणताही पक्ष असो या ठिकाणी निधी आणि विकासाच्या बाबतीत कधीही माननीय शिवसेनेचे नेते संजय भाऊ शिरसाटे यांनी कधी कोणाशी दुजाभाव केलेला नाहीये त्यामुळं संभाजीनगर शहरामध्ये मग ती कोणतीही वसाहत असू द्या तिथे मान्य पालकमंत्री यांच्या नेतृत्वात जी येणारी निवडणूक लढणार आहोत त्यामध्ये येणारा महापौर हा शिवसेनेचा शंभर टक्के बसणार या ठिकाणी अशा प्रकारचं वातावरण पूर्ण शहरामध्ये आहे मैं काबरा नगर और इंदिरा नगर का रहवासी हूँ पहले इंदिरा नगर का था आप कम से कम 20 साल से मैं अभी काबरा नगर का रहवासी हूँ और जब नगर सेवक थे तो टाइम में भी हमारे वास्ते खड़े रहे और मतलब रोड और पानी के वास्ते भी भैया ने हमारे वास्ते महानगर पालिका में लड़े और निधि भी दिलाए भैया ने और इसी के साथ साथ आज का जो मौका है तो हमारे लिए बहुत खुशी का मौका है क्योंकि आरोग्य केंद्र का जो दवाखाना आने वाला है तो यहाँ पर काफी गरीब जो तफ्ता है इसको अच्छी मदद मिलेंगे मेरे हिसाब से और जो इधर उधर मतलब घाटी में जो अपने को जाना पड़ता था जो गरीब को तो अब उनको जाने की जरूरत नहीं जो रिक्शे का खर्चा वगैरह लगता था अब उनका करीब में काम हो जाएगा यानी कि पांच मिनट की दूरी पर दो मिनट की दूरी पर एक मिनट की दूरी पर सब काम हो जाएगा और भाऊ का तो हम तय दिल से शुक्रिया अदा कर सकते और हम भावू के लिए तो हम जा अगर भाई खड़े रहेंगे तो हम उनके पीछे और उनके साथ साथ खड़े रहेंगे और भा को बताएंगे भा बस ये ये काम करो ये काम करो और भाई हमारे लिए आधी आधी रात रात के लिए खड़े रहेंगे हमारे साथ तो और हमारे को इससे खुशी की मौका और मतलब भाई हमारे साथ में रहे हो तो हमारे को और खुशी का मौका मिलेगा भाई काम भरपूर केले ले तो अब अब बहु हमारे अभी के आने वाले है और इसी के साथ साथ ही हमारे जो नेक्स्ट महापौर रहेंगे तो हमारे सुशील भैया खेल कर रहेंगे और हमारे को बहुत खुशी रहेंगी